जय शिवराय.
जय शिवराय. काय सांगाल, कशा पद्धतीची तयारी इकडं सुरू आहे शेवगावमध्ये? शेवगावचे बांधव तुम्हाला भेटतात, काय काय प्रतिक्रिया आहे?
manoj jarange patil यांच्यासोबत सत्तावीस ऑगस्टला आंतरवाली सराटी या ठिकाणून कोटे कोटीच्या संख्येने म- मराठा बांधव हे पुढे पुढे मार्गक्रमण करणार आहे. त्यांचा जो रूट आहे तो शहागडून स्टार्ट होऊन पैठण, शेवगाव, मिरीमाका असा जो जाणार आहे. तर आपण आता सध्या त्या वाटेवर आहे, म्हणजे कारण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लोकांना प्रश्न हा पडलेला आहे, मुंबईला तर जायचंय, कुठल्या मार्गाने जायचं, कुठं कशी व्यवस्था असणार आहे, कोण आमची काय व्यवस्था करणार आहे याचं माहिती नाही. त्यामुळं ते सत्तावीस तारखेला ज्या पद्धतीने आपण जाणार आहे तसं तुमच्या लोकप्रिय चॅनलच्या माध्यमातून आपण हा प- प्रवास करतोय. सर्वात पहिले तुम्हाला धन्यवाद देतो की तुम्ही आमच्यासोबत हा अ, पूर्ण अ, लेखाजोखा घेत चालले. पैठण बघितलं आपण, आता आलेलो आहे आपण शेवगाव, जिल्हा अ, अहमदनगर, अहिल्यानगर या ठिकाणी आपण आलेलो आहोत. आणि या ठिकाणचे जे बांधव आहेत, जे आपल्या अ, नियोजन करणारे, म्हणजे एवढे ब- अ, कोटीच्या संख्येने जे समाज बांधव येणार आहे त्यांचं नियोजनासाठी या लोकांनी तयारी केलेली आहे. तर अ, विचारा.
चालेल, काय सांगाल दादा, कशी तयारी आहे तुमची आणि शेवगावमधनं तुम्ही किती मंडळी मुंबईच्या साठी जाणार आहात?
घ्या हातात धरा.
शेवगाव शहरामध्ये आत्तापर्यंत आरक्षणच्या लढ्यासाठी सर्व बांधव बांधवांचे सर्वात जास्त योगदान आहे व आम्ही कालपासून सर्व स्टॅ स्टँडवरती प्रत्येक रोडला बॅनर लावून जरांगे पाटील स्वागताची तयारी केली आहे. तरी पण आम्ही सर्व लाखोच्या संख्येने शेवगाव शहरातून एक गाडी एक घर अशा पद्धतीने निघण्याचा प्रयत्न करणार आहे. मनोजदादा जरांगे पाटील गेल्या कित्येक दिवसापासून आरक्षणाचा लढा लढत आहेत. त्यांच्या त्यांना सरकारने आतापर्यंत फक्त देऊ देऊ केलं, पण याच्या याच्या अगोदर जरांगे पाटलांनी वाशीमधनं फक्त जी आर काढून त्यांच्या हातात दिला व त्या टायमाला आम्हाला येड्यात काढून परत पाठवलं. त्याच्यामुळं आम्हाला सरकारवरचा आता विश्वास उडलेला आहे. तर ह्या आरक्षणच्या लढ्यासाठी आम्ही त्याच्यानंतर परत मुंबईची तयारी केली. जरांगे पाटील दोन वर्षापासून या लढ्यामध्ये पूर्ण सक्रिय आहेत आणि Sachin Havle Hawle Patil त्यांचा उजवा हात व पत्रकार या पद्धतीने त्यांच्याबरोबर आहेत. असे जर सहकार्य असलं तर आम्ही जरांगे पाटलांना साथ दिली की सर्व आरक्षणाचा लढा पूर्ण होऊ शकतो. आमच्या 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 पद्धतीने आम्ही शेवगाव शहरामधनं लाखोच्या संख्येने पुढे निघायचा प्रयत्न करणार आहेत व आमच्याबरोबर आम्ही जरांगे पाटलाबरोबर निघणार आहोत.
तुमच्या शेवगाव तालुक्यामध्ये साधारणतः किती गावं आहेत?
शेवगाव तालुक्यामध्ये सरासरी एकशे वीस ते एकशे पंचवीस गाव आहेत.
एकशे वीस गाव. बरं, आता ह्या एकशे वीस ते एकशे पंचवीस गावांमधनं किती गाड्यांचं नियोजन होऊ शकतं किंवा एका घरातून एक माणूस जरी या विषया प्रमाणे जर का मंडळी गेले तर साधारणतः किती गाड्या तुमच्या शेवगाव तालुक्यातनं जाऊ शकतात?
शेवगाव तालुक्यामध्ये मराठा संख्या भरपूर आहे. आमच्या आमच्या समाजामध्ये प्रत्येक प्रत्येक जर गाड्यांचा जर हिशोब केला तर पन्नास साठ हजार गाड्या शिल्लक आहेत व पन्नास साठ हजार गाड्या शिल्लक असून आमच्याकडे प्रत्येकाकडे दोन दोन चार चार गाड्या आहेत. जरी कुणाला गाड्या जरी भेटल्या नाही तरी आम्ही आमच्या वैयक्तिक डिझेल टाकून का होईना यांना प्रत्येक बांधवांना गाड्या देणार आहे व मराठा आरक्षणाचा लढा पूर्ण पूर्ण करणार आहे. तरीसुद्धा आम्ही रोज रात्री बैठका घेऊन प्रत्येकांना मराठा आरक्षणाची किंमत सांगतो. ज्याला मराठा आरक्षणाची किंमत कळेल तोच फक्त या मराठ्याचा लढा देऊ शकतो. ज्याला ज्याला किंमत नाही कळणार तो फक्त नावं ठेवू शकतो. जरांगे पाटलांनी दोन वर्षापासून असा लढा दिला व जरांगे पाटलांनी एकच विचार केला, दोन हात जोडून जेवढे माणसं जमा करता येतील तेवढे दोन हात जोडून माणसं मारता नाही येणार, एवढा विचार जरांगे पाटलाचा आम्हाला पटला व जरांगे पाटलांनी याच्यामुळे एवढे पब्लिक जमा केलेले आहे व Sachin Havle पाटलासारखे माणसं त्यांच्या बरोबर आहेत व पत्रकारांनी इतकी साथ दिली की आजपर्यंत मीडियाने सुद्धा लावून धरल्यामुळे जरांगे पाटलाला एवढा आनंद दिसला, म्हणून जरांगे पाटील आज प्रपंच सोडून सर्व बांधवांच्या मागं राहिले आहेत. हे
तर तुम्ही आता जसं म्हणाला की आम्ही चावडी बैठका लावलेल्या आहेत, आम्ही गावागावांमधून जातोय, तर आतापर्यंत साधारणतः किती गावांमध्ये तुम्ही गेलात आणि इथून पुढे तुमचं कसं नियोजन, इथून पुढे किती गावांमध्ये तुम्ही जाणार आहे?
आतापर्यंत आम्ही रोज संध्याकाळी किंवा दिवसभर जेवढे व्यक्ती भेटतील तेवढ्या व्यक्तींना आम्ही मराठा समाजाचं सर्व गोष्टी सांगतो व आरक्षणाचा लढा कशासाठी हे प्रत्येक व्यक्तीला सांगतो. आता हे पुढची गोष्ट गावातील सर्व बांधवांनी रात्रीच्या मिटिंगा घेऊन आम्ही काय प्रत्येक ठिकाणी जाऊ शकत नाही, पण गावातल्या प्रत्येक सरपंचाला किंवा एखाद्या व्यक्तीला सांगून आम्ही गावामध्ये बैठकी लावतो व आता इथून पुढे आम्ही जसं Sachin Havle Patil भेटत भेटत जातात तसे आम्ही प्रत्येक गावाला भेटून मराठा समाजाचे आरक्षणाचं महत्त्व सांगतो. त्यानंतर त्यांची तयारी ते करणार आहेत व एक गाडी एक घर अशा पद्धतीने सर्वजण आपल्या पदर भाकरी चटणी जेवणाची सर्व सोय घेऊन आंघोळीला साबण
तुमचं म्हणणं आहे की साधारणतः पन्नास हजार गाड्या आमच्या शेवगाव तालुक्यात जाता जाणार मुंबईला, काय वाटतं तुम्हाला, जातील तेवढ्या गाड्या?
शंभर टक्के जाणार. कारण याचं आरक्षणच्या लढ्यामुळे सगळे पोळलेले की प्रत्येक व्यक्तीला कळतं की आरक्षणची किंमत काय आहे. आरक्षण आरक्षणची किंमत अशी आहे की ज्याच्याकडे पैसे आहे तो शिक्षण करू शकतो, ज्याच्याकडे पैसे नाही तो शिक्षण करू शकत नाही. पन्नास टक्केवाल्यांना नोकऱ्या लागतात आणि नव्वद टक्केवाल्यांना नोकऱ्या लागत नाही, हे जरांगे पाटलांनी दाखवून दिले. आणि
ठीक आहे ना, ते ते तर समजा आरक्षणाच्या म्हणजे आरक्षण नाही म्हणून त्या सगळ्या गोष्टी, पण आता एकोणतीसची तयारी तुमची काय, त्याच्यावरती तुम्ही मॅक्झिमम बोलावं अशी आमची अपेक्षा आहे. एकोणतीसच्या तयारीसाठी काय सांगाल, कशी तयारी आहे तुमची एकोणतीसची?
आमचे प्रत्येक आम्ही क्रांती चौकात आता तिथून आलात ना तुम्ही, तिथं टेस्ट दिलेलं आहे, आता बॅनर लावलेले आहेत आणि शेवगाव शहरात सात आठ कमान आहेत आणि जेवढे शेवगावच्या हद्दीत आहेत ना तर प्रत्येक गावात प्रत्येक फाट्यावरती स्वागत आहे आणि प्रत्येक ठिकाणी खाऊचे वाटप आहे, काही ठिकाणी काही ठिकाणी पाणी वाटल्याचे वाटप आहे. आणि जे आमचे असोसिएशन आहे, समजा डॉक्टर असोसिएशन झालं, डॉक्टर असोसिएशननी सर्व जेवढे शेवगाव तालुक्यातले हॉस्पिटल आहेत सगळे हॉस्पिटल मोफत केलेले आहेत. काही उपचार होणार आहेत ना सर्व मोर्चामध्ये सहभागी यांना निःशुल्क उपचार होणार. वरून आठ ते दहा ॲम्ब्युलन्स दिलेले आहेत मुंबईच्या दौऱ्यापर्यंत, पूर्ण ॲम्ब्युलन्स जोपर्यंत
अच्छा, तुमच्या शेवगाव दहा ॲम्ब्युलन्स मुंबईच्या दौऱ्यात आहे.
हो, आठ ते दहा अजून पण वाढू शकतात.
क्या बात.
आणि बाकीचे जे असोसिएशन आमच्या बरोबर फिटर असोसिएशन आहे, पंक्चरवाले असोसिएशन आहे, टू व्हीलरचे मेकॅनिक, ही पूर्ण टीम सज्ज राहणार आहे. शेवगावच्या जे पण पस्तीस किलोमीटरची हद्द आहे ना, त्या हद्दीमध्ये कुठं पण काही झालं ना, एक आमची आम्ही नंबर जाहीर करणार आहे. फिटरचे लोकांचे माझा नंबर राहील. हे कोणाला पण महाराष्ट्रातले कोणत्या बांधवांना इथं काही मेडिकलचा प्रॉब्लेम येऊ, गाडीचा प्रॉब्लेम येऊ, कोणाचा काही प्रॉब्लेम आला ना, आम्ही ते पूर्ण ताकदीने सहकार्य करणार आहोत.
आता जसं की दादांनी सांगितलं साधारणतः एकशे वीस ते एकशे तीस गावं तुमच्या या तालुक्यामध्ये आहेत.
हो,
तर या एकशे वीस एकशे तीस गावांमधनं साधारणतः किती गाड्या जाऊ शकतात? आता त्यांनी सांगितलं आम्हाला चाळीस पन्नास हजार गाड्या जातील, पण तुमचा काय अंदाज आहे?
आमच्या आम्ही आता चावडी बैठक गावगाव जातो काही ठिकाणी प्रतिसाद आता काही काही टू व्हीलर पण राहतील, त्याच्यात काही फोर व्हीलर राहतील, त्या प्रत्येक गावातून पाच पन्नास काही याच्यात दहा, काही मोठी गाडी केली तर कमी राहते, एक दोन गाडी राहते.
हा, म्हणजे एखाद दोन ट्रक जर का असल्या, आयशर वगैरे जर का असल्या,
आयशर ट्रॅव्हल ट्रॅव्हल असेल मग सगळे एका याच्यात सामावून घेतील. जास्त करून आमचं काय आहे, टू व्हीलरपेक्षा जे आपला पावसाचं वातावरण आहे, मोठ्याल्या गाड्या करूनच दहा गाड्या करायच्या तर दोन गाड्याच करा असं, हा कॉन्ट्रीब्युशन करून या.
बरोबर, कॉन्ट्रीब्युशन करून त्या गाड्या करायच्या. बरं, आता या गाड्यांचं नियोजन कसं लावलंय बरं तुम्ही? आता काही काही ठिकाणी आम्ही व्हिडिओ बघतो बऱ्याचदा की त्या गाड्यांमध्ये झोपायची व्यवस्था आहे, लाईटची व्यवस्था आहे, टॉयलेटची व्यवस्था आहे, पाण्याची व्यवस्था आहे, म्हणजे एक घरच बनवलेलं आहे मराठ्यांनी त्या गाड्यांमध्ये. तर तसं काही तुमच्या भागात आहे का?
तसं आम्ही तिथं जरांगे पाटील जसे म्हणले पंधरा दिवसाच्या नियोजनाने चला, त्या हिशोबाने आम्ही जसं राशन पाणी सगळं घेऊन निघणार आहेत.
अच्छा,
जोपर्यंत आंदोलन चालू आहे तोपर्यंत तिथंच राहणार, त्या हिशोबाने आपलं सरपण पाणी सगळं घेऊन निघणार.
बरं, आता माग मागच्या वेळेसही असंच झालं होतं. मागच्या वेळेस मराठा समाजातील बांधवांनी महिना महिना पुरे इतकं दानापाणी सोबत घेऊन गेले होते, पण वाशीहून वापस यावं लागलं.
हो,
तशीच जर कंडिशन यावेळेस झाली, तुम्हाला मध्ये जर जाता आलं नाही आझाद मैदानापर्यंत, कारण मुंबई सेंट्रल हे प्रचंड जाम असतं, तिथपर्यंत जर का जाता आलं नाही आणि तिकडून त्याच्या आधीच जर का माघारी यावं लागलं तर तुमचा हिरमोड होऊ शकतो. काय वाटतं तुम्हाला?
मग जसं पाटील म्हणते ना तसं पाटील म्हणले महिनाभर तिथं राहायचं, तिथं राहू आम्ही. पाटील आम्हाला मागण्या मान्य झाल्यावर आम्हाला तिथं राहून काय करायचं, कशाला त्रास द्यायचा त्यांना मुंबईच्या लोकांना. आधीच त्यांचं श्वास घुसमट होतोय, त्यांना मराठी येणार आहे आधीच धाक पडलाय, काही अटॅकनी जायला बसले तर मुंबईचे लोक. ते म्हणत होते, हे झाले रे या, येऊच नका, असे त्यांच्या कमिटीवर राहिले तर त्यांना त्रास द्यायचा नाही आम्हाला. आम्हाला आमचं पूर्ण सहकार्य राहील मुंबईच्या लोकांना.
बरं, आता जसं तुम्ही म्हणता की आमचं सहकार्य राहणार आहे, ठीक आहे, निश्चितच तुमचं सहकार्य राहील, पण इतका मोठा मॉब, आता काहींचं म्हणणं आहे आम्ही सहा कोटींच्या संख्येने जाणार आहोत, काहींचं म्हणणं आहे आम्ही पाच कोटींच्या संख्येने जाणार आहोत. आता कोट्यवधींची संख्या आहे आणि असं सांगितलं जातं की कोट्यवधींच्या संख्येत समाज तिकडे जाणार आहे, तर इतका मोठा बोजा किंवा इतकी माणसांची संख्या, इतकी गाड्यांची संख्या ज्या मूलभूत सुविधा आहेत त्या मूलभूत सुविधांवरती प्रचंड मोठ्या प्रमाणावर ताण येऊ शकतो, याबद्दल तुमचा काय विचार आहे?
हो, निश्चितच. हे मराठे मराठ्यांनी पानिपतली लढाई लढलेली, हे तर मुंबई मराठे सगळे सोयी घेऊन सोबत चालत असते, तर त्यांनी पानिपत अटके पार झेंडे लावलेले आहेत. त्यांना मूलभूत सुविधेचा दाखला द्यायची गरज नाही, त्यांना माहिती आहे पिढी जातो त्यांना आलेलं आहे कसं आपली चटणी भाकर आपल्यासोबत कशी होईल. उलट आपल्या मराठीचा अजून पण आहे, आता कोणी आला ना पाहुणा अनोळखी आला तर चार जणांना जीव घालू शकतो, म्हणजे आपण स्वतः प्लस चार जण मुंबईत सुद्धा जीव घालू शकतो, अशी मराठी ताकद आहे. त्यामुळे मराठ्यांना मूलभूत सुविधाची सांगायची गरज नाही.
आवश्यकता नाही समजा. काय सांगाल दादा? होय का?
हा,
बरं. काय सांगाल, कशा पद्धतीनं सहभाग आहे तुमचा या आंदोलनामध्ये?
आमचा सहभाग असा आहे सर आणि आम्ही आता जे गाडी येणार आहे का वा मोर्चात, त्या गाडीचे जो काही प्रॉब्लेम आहे म्हणजे एखाद्या आलाच तर मग आम्ही त्यांना फ्री सर्व्हिस देणार आहे.
हम्म. अच्छा अच्छा, म्हणजे ज्या मोर्चामध्ये गाड्या येणार आहेत त्या गाड्यांचं जर का काही दुरुस्ती झाली, नादुरुस्त झाल्या तर त्याची तुम्ही फ्री सर्व्हिस, फ्री सेवा मु- उपलब्ध करून देतात फ्रीमध्ये.
हां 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 त्यांना फ्री फ्री से हा सेवा उपलब्ध करून द्या. हं.
बर, साधारणतः किती वर्षापासून तुम्ही हा व्यवसाय करता?
अं, सात वर्षापासून.
सात वर्षापासून व्यवसाय करता.
हो.
आणि आता अ, तुमचं अ, किती लोकांची टीम आहे जी तुम्ही एकटेच करणार आहे?
आमची नाही, आमची सात जणांची टीम आहे.
सात जणांची टीम आहे आणि ती टीम
हां, म्हणजे आमच्या गॅरेजमधले जे मुलं बिलं आहे ना ते सगळे मिळून सात जण आहे.
सात जणांची टीम आहे आणि तुम्ही सात जण मिळून अ, इथं या शेवगावमध्ये अ, गाड्यांच्या दुरुस्तीसाठीची सेवा तुम्ही देणार आहात.
हां हां दुरुस्ती सर करणार देणार.
बर, आणखी इतर काही सेवा तुमच्याकडनं या भागात पुरवल्या जाणार आहे का मोर्चासाठी? का कोणाकडे असतील तर सांगा.
अ, अ, तसे बा बाकी सोबत बोलणं चालू आहे.
हम्म.
हां, पंक्चरचं वगैरे.
झालं बोलणं, सगळे असोसिएशन सोबत बोलणं.
झालं का?
पंक्चर, चहा पाणी.
manoj jarange patil यांचं जे ठिकठिकाणी स्वागत होणार आहे मुंबईला जाताना, तर पैठणला सर्वात जास्त नियोजन केलेलं आहे. शेवगाव या ठिकाणी आत्ताच आपण बघितलं, हे सगळे जे बांधव आहेत हे रात्रंदिवस गावागावात चावडी बैठका करत आहेत. प्रत्येक घरातून एक गाडी, मग ती फोर व्हीलर असेल किंवा टू व्हीलर असेल, मुंबईला यायचं आहे. आणि जसं आपण बघितलं या ठिकाणी गॅरेज म्हणजे गाड्या आता इतक्या प्रमाणात दहा लाखो गाड्या येणार आहेत, तर त्या गाड्या नारू नादुरुस्त जर झाल्या तर आता यांच्या गॅरेजमध्ये सात जणांची टीम आहे, तर यांच्या गा पूर्ण सातच्या सात जण कामाला पण काम करणार गाड्यांचं. आणि इथले सगळे जेवढे
आता अ, ठीक आहे, त्यांनी सांगितलं ते आपण परत नको. अ, ज्यांचं म्हणणं आहे की चाळीस हजार ते पन्नास हजार गाड्या या एकट्या तालुक्यातनं जाऊ शकतात, काय अंदाज आहे तुमचा? वाटतं तुम्हाला असं शक्य आहे?
काय झालेलं आहे सर, हे मराठ्यांच्या अस्तित्वाचा प्रश्न आहे. ज्याप्रमाणे छत्रपती शिवरायांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली, मूठभर मावळे होते, नंतर जसे जसे ते जुडत गेले, आणि त्यांना त्यांना लक्षात आलं की हे अस्तित्वाचा प्रश्न आहे. मराठ्यांचा इतिहास फार वेगळा आहे साहेब, रक्तरंजित इतिहास आहे. पण आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे घटनात संविधान दिलं आहे, आता शस्त्राने लढाया नाही चालत. आता हे तुम्हाला आमरण उपोषण असेल, हे हे अशा ज्या मागण्या सरकारच्या विरोधात करावं लागतं, तुम्हाला शक्ती प्रदर्शन करावं लागतं. बऱ्याच वेळेला बऱ्याच जण असे म्हण म्हणत असतील की बा हे का मुंबईला मराठ्याला जाऊन यांना मुंबई जाम करायची. भाऊ साहेब, आम्हाला ती हौस नाही. आम्हाला सत्तावीस ऑगस्टच्या अगोदर आम्हाला जे आरक्षण पाहिजे, आमच्या लेकराबाळा जे उन्हात पडलेले आम्हाला त्यांच्यासाठी आरक्षण पाहिजे. म्हणून प्रत्येक घरातला एक व्यक्ती, एक करता पुरुष हा मुंबईला जाणार. मग तो प्रत्येक घरातली एक पुरुष काय करणार, टू व्हीलर तरी घेणार नाही तर फोर व्हीलर तरी घेणार. आता प्रत्येक आमचा मराठा समाज आहे सहा कोटी. आता सहा कोटीमधून प्रत्येक जणाने एक एक गाडी जर आणली तर सहा कोटी गाड्या, मग आता ती अतिशयोक्ती वाटते. तर त्याच्यामुळं लाखोमध्ये त्या गाड्यांची गिनती राहील, ती या प्र मार्गाने जाईल. आणि काय असतं साहेब, अशा वेळेला एवढ्या लोकांना सर्व्हिस प्रोव्हाइड करायला मदतीचे भरपूर हात लागते. तर ते काय फक्त मराठा समाजाचे नाही, तर तुम्ही जागोजागी बघितलं, पैठणमध्ये पण बघितलं, मुस्लिम समाजाचे किंवा जे इतर जाती धर्माचे जेवढे काही मेकॅनिक असतील, जेवढे डॉक्टर्स असतील, ज्या टीमा असतील, प्रत्येक व्यक्ती योगदान स्वयंस्फूर्तीनं देत आहे. जसं शेवगावला या बांधवांनी तुम्हाला सांगितलं की प्रत्येक व्यक्ती स्वयंस्फूर्तीनं देतोय. मी तुमच्या लोकप्रिय चॅनलच्या माध्यमातून सर्व जेवढे बांधव ते ऐकतायत त्यांना सगळ्यांना विनंती, हा व्हिडिओ तुम्ही प्रत्येकापर्यंत शेअर करा. कारण जेव्हा आपण जेव्हा आपण या पैठण पैठणवरून या मार्गाने जाणार आहे, या शेवगावरून, तर ह्या लोकांची तुम्हाला मदतीची गरज पडणार आहे. त्यामुळं हा व्हिडिओ त्या प्रत्येक ग्रुपवर शेअर करायचा जो व्यक्ती मुंबईला येणार आहे. आणि हे चॅनल सबस्क्राईब करून घ्यायचं, कारण या चॅनलच्या माध्यमातून हे जे दोन चॅनल आपण बघताय, या चॅनलचं आपल्याला मराठा चळवळीमध्ये फार योगदान आहे. प्रत्येकाने सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करायचं.
काय सांगाल
आता अं, पाटलांनी जे नियोजन केलं, कारण काय आता कोणतरी आहे व मराठ्याला, कारण का आता इतके दिवस कोणी वालीच नव्हतं. काय आता कोणीतरी हातात घेतल्याशिवाय हे कार्य पुढे चालणार नाही.
आता जर का तुम्ही असं म्हणता वालीच नव्हतं, तर ऐका ना, आपल्या राज्यामध्ये जास्तीत
नाही, खासदार, आमदार, मंत्री आहे, पण काय होतं, काय करण्याची इच्छा पाहिजे ना. काय होतं त्यांची काय कोणी हात धरले का? कारण काय होतं ज्यांना आता हे काय होतं पाटलांनी काय होतं निस्वार्थपणाने त्यांना काही कोणाची अपेक्षा आहे का? त्यांना किती का पैसे ते म्हणतात ना, मी जर मला रात्रीतून मी करोडपती झालो झालो असतो, मला काही मी घेऊन पैसे बसलो असतो तर जनतेचं काही हो. तसं त्यांना निस्वार्थ संभाजीराजे आपले जे छत्रपती संभाजीराजे आहे ना, त्यांनी सुद्धा मी काल एक वाजेपर्यंत व्हिडिओ बघत होतो पूर्ण, तर ते त्यांनी सुद्धा नाव घेतलं, ते म्हणले निस्वार्थ माणूस आहे म्हणून हा इतके दिवस टिकला, नाही दुसरं असतं तर विकलं गेलं असतं.
काही स्वार्थ जर का ठेवला असता तर आतापर्यंत विकला गेला.
आणि हा स्वार्थ स्वार्थच नाही त्यांना. अहो मी आम्ही द दसरा मेळाव्याला गेलो, आम्हाला येताना चार तास लागली, आमची गाडी निघण्यासाठी चार तास लागली. म्हणजे काय आता प्रे प्रेम आहे आम म्हणजे आमचं ॲटोमॅटिक होतं.
तशीच कंडिशन आता या येणाऱ्या एकोणतीस ऑगस्टला कंडिशन मुंबईवरती होऊ शकते, काय वाटतं?
हा, आणि मी का काल काय बघितलं का मुस्लिम समाज, दलित समाज, म्हणजे पूर्ण समाज त्यांना पण वाटतं का मराठ्याला नाही बरोबर आहे. तुमचे गरिबाचे दिवस का पहिले होते मोठे दिवस आपले, दीडशे दोनशे एकर जमिनी होते आपल्याला, पण आता नाही ना. आता मग आपली परिस्थिती काय होतं, जेव्हा आप आपल्याकडं चांगलं होतं तेव्हा आपण सगळ्याला दिलं, पण आता आपल्याकडेच नाही तर मग आपण कोणाला काय द्यायचं. आणि काय होतं, मी बरेच काल व्हिडिओ बघितले, आपलं परभणी, वैजापूर, संभाजीनगर, कारण मुलांनी त्यांचा अनुभव पाटलाबरोबर आले, सत्कार करून म्हणजे त्यांना सत्कार करून घेतला. कारण ते म्हणली, एक मुलगी काय म्हणली, माझं एका मार्कावरून माझं एम बी बी एस गेलं असतं. एक मुलगा पण म्हटला, कारण ते म्हणले यांच्यामुळं तरी माझ्या समजा आमचा काहीतरी नंबर लागला हो, नाही तर आमचं आयुष्य असंच गेलं असतं.
नंबर लागला.
आणि प पुन्हा काय झालं समजा
तर तुमची काय तयारी आहे शेवगावमधनं, कशा पद्धतीची तयारी करताय तुम्ही?
नाही शेवगाव आमचं
आता बऱ्याच सांगितलं जातं आम्हाला की आम्ही इतके लाख पाण्याच्या बाटल्या वाटणार, इतके हे करणार, हे करणार, ते करणार, एक्स वाय. तुम्ही काय करणार?
नाही का, नाही नाही शेवगावचं म्हणजे कसं आता शेवगावचं म जाऊन द्या, पण पूर्ण महाराष्ट्राचं असं आहे का सांगण्याची गरज नाही, ॲटोमॅटिक ॲटोमॅटिक लोकांची उत्स्फूर्त प्रतिसाद असतो.
तुमच्याकडनं तशी काय तयारी होती?
कारण आम्ही जेव्हा दसरा मेळावा बघितलं ना, अहो आम्हाला नको नको म्हणतो तरी आम्हाला पा बिसलरीच्या बाटल्या बॅ गाडीत टाकणार, आम्हाला बिस्किटचे पुडे आम्हाला भरपूर दिले, कुठं पोहे, कुठं काही कुठं कुठं क- काही खाण्याची व्यवस्था. कारण काय होतं सांगण्याची हेच नाही लोकांना, ॲटोमॅटिक सांगण्याचीच गरज नाही, ॲटोमॅटिक लोक उत्स्फूर्त प्र प्रतिसाद द्या द्या असं आहे ते.
समाजाला सांगायची गरज नाही, समाज त्याच्या त्याच्या पद्धतीनं करतो.
तर ही पहिली तोफ शेवगात म्हणजे जरांगे पाटलांची धडकणार आहे पश्चिम महाराष्ट्र.
पश्चिम महाराष्ट्र
तर आमची जसे जसे दिवस जवळ येतील तसं तसं उत्साह हा सर्व वाढत चाललेला आहे मावळ्यांचा.
वाढत चाललं.
आणि जरांगे पाटील आल्यानंतर त्यांचं एकदम जंगी स्वागत हे शेवगाव तालुक्याच्या वतीने होईल.
बाकी इतर तयारी कशी?
देणार, फलक लावणार, बाकी येणाऱ्या जे समजायचं विदर्भ असन, तुमचा मराठवाडा असन, खानदेश असन, तिकून जे येतील त्यांना काहीही कमी पडणार नाही शेवगाव तालुक्यातून, अशी मी तुम्हाला ग्वाही देतो.